नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत रोस्टेड मसाला काजू. तर त्यासाठी इथे मी 250 ग्राम एवढे काजू घेतलेत. वरतून थोडंसं तेल टाकायचे जेणेकरून बाकी सगळे जे आपण जिन्नस टाकणार आहोत ते काजूला व्यवस्थित कोट व्हावं. तर मी इथे 1 चमचा एवढं काळी मिरी पावडर, लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि थोडासा चाट मसाला टाकला होता. टॉस करून घ्यायचं सगळं व्यवस्थित. आता हे काजू मी अवनमध्ये 150 डिग्री सेल्सिअसला 10 मिनिटे रोस्ट करून घेणार आहे. तुम्ही हवं तर पॅनमध्ये सुद्धा रोस्ट करू शकता. तर इथे आधी ट्रेवरती मी बटर पेपर टाकलाय, त्यानंतर काजू व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे आणि याला 10 ते 15 मिनिटं बेक करून घ्यायचे. अतिशय क्रिस्पी, तुम्ही बाहेर स्नॅक्समध्ये वगैरे खाल्ले असतील पॅकेटवाले, तशाच पद्धतीचे मसाला काजू घरी बनवून तयार होतात. तुम्ही याला एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता थंड झाल्यानंतर. तर अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. लग्नासाठी, साखरपुड्यासाठी किंवा कुणाला गिफ्ट म्हणून तुम्ही एखादं गिफ्ट हॅम्पर बनवणार असाल तर त्यामध्ये हे मसाला काजू एकदम छान दिसतात आणि चवीलाही एक नंबर लागतात. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.